नमस्कार, मी सिकंदर पठाण. आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनल.
माझे नाव सुवर्णा दिलीप सिंग राजपूत. मी संत गाडगेबाबा आश्रमशाळा, मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या शाळेत कार्यरत आहे. मी वेतनासाठी उपोषण करते. माझे माझे ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मला वेतन मिळावे म्हणून मी उपोषणाला बसले आहे. एप्रिल एप्रिल दोन हजार चोवीस पासून माझ्या मस्टरवरील सह्या बंद करण्यात आल्या. त्याच्यानंतर मी मुदतीच्या आत आत म्हणजे तीस एप्रिलला मी कोर्टात गेली, शाळा न्यायाधिकरण सोलापूर. त्यांनी मला स्टे पण दिला, स्टे दिला, पुन्हा कायम स्टे दिला आणि त्याच्यानंतर अंतिम आदेश पण माझ्या बाजूने पारित झालेला आहे. सोळा माझी मागणी आहे की मला दोन हजार तेवीस पासून एकूण अडीच वर्षाचं वेतन मिळालेलं नाही, ती वेतन द्यावं म्हणून मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेली आहे. एकतर जगण्यासाठी वेतन द्यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने उपोषण दरम्यान माझा बळी घ्यावा. आज
मला एक मला एक सांगा, हे तुमचं जॉईनिंग कधी झालं होतं संस्थेवर?
माझं जॉईनिंग दोन हजार एकवीस, तेरा ऑगस्ट दोन हजार एकवीस ला माझं जॉईनिंग झालं.
त्यापासून अं, त्यावेळेपासून उपोषण म्हणजे वेतन दिलं का संस्थेनं?
हा, दोन वर्षाचं दिलंय सर.
म्हणजे आताच फक्त प्रॉब्लेम आला तर काय म्हणणं काय आहे तुमचं संस्थेचं काय?
हा. संस्था नाही सर, आम्ही त्यांना भेटायला जरी गेलो तरी त्यांनी आम्हाला म्हणजे बोलण्यासाठी टाळते. हा, म्हणून आम्ही संस्था आमची दखल घेत नाही म्हणून समाज कल्याण अधिकारी साहेबांना निवे- निवेदनात विनंती केली होती की साहेब, संस्था दखल घेत नाही, संस्थेत दोन गट झाल्यामुळे तुम्ही आम सगळ्या कर्मचाऱ्यांसोबत माझे वेतन देयके जर नसतील तर माझे वेतन देयके मागून घ्या सर आणि मला सगळ्या कर्मचाऱ्यांसोबत सर्वसमान न्याय द्या. पण साहेबांनी वेतन देयके सर्व कर्मचाऱ्यांचे पास केले आणि माझं वेतन देयक मागून घेतलं नाही, म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांना सोळा तारखेला निवेदन देऊन उपोषणाला बसले. मी समाज कल्याण अधिकारी साहेबांना कळवलं होतं की माझ्या बरोबरील कर्मचाऱ्यांचे वेतन जर झाले, त्यांच्या खात्यावर जमा झाल्यानंतर मी दोन दिवसांना उपोषण करणार आहे. त्याचप्रमाणे मी सोळा तारखेला जिल्हाधिकारी साहेबांना अर्ज दिला, निवेदन दिलं उपोषणाचं आणि मी सतरा तारखेला उपोषणाला बसले. आज चार दिवस झालेत सर. आणि आज म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजना राबवली जाते. लाडक्या बहिणीचा भाऊ मुख्यमंत्री झालाय, पण भावानं दिवाळीच्या वेळेस बहिणीला उपाशी ठेवलंय. मी चार दिवसापासून इथं उपोषण करते सर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.
काय म्हणजे तुम्हाला अपेक्षा काय आहे शासनाकडून?
माझी अपेक्षा एवढीच आहे की मला माझे वेतन द्यावे, जगण्यासाठी वेतन द्यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने मी उपोषण करते, त्या उपोषणादरम्यान माझा बळी घ्यावा, ही मला मी माझ्या निवेदनात कळवलेलं आहे सर.
शिक्षण विभागाकडून अं, कोण अं, प्रतिनिधी आले होते का?
नाही, मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. त्यांच्याकडनं आता एक कर्मचारी म्हणजे संध्याकाळी एक कर्मचारी आले होते, त्यांनी म्हणले की आम्ही वरी कळवतो म्हणून.
आजच्या घडीला किती महिन्याचं वेतन थकीत आहे तुमचं?
आजच्या घडीला एकूण सत्तावीस महिने झालेत सर, वेतन थकीत आहे.
साधारण तुम्हाला वेतन किती भेटेल?
वेतन माझे थांबले होते त्यावेळेस बत्तीस हजार होते.
आणि आता परपंचाचा गाडा कसा सुरू आहे?
आता प्रपंचाचा गाडा म्हणल्यावर सर आता पोटाला तर दररोज उपाशी मारता येत नाही आणि आपण कसं बी ऍडजस्ट करू, पण लेकर लेकर असल्यामुळे मी सगळे पैसे व्याजाने उचलते सर. आणि व्याजानं पैसे उचलून दोन अडीच वर्षापासून पोटाची खडगी वाढ भागवण्यासाठी माझ्यावर खूप मोठा क- कर्जाचा डोंगर झालेला आहे आणि ती कर्ज देण्यासाठी मला वेतनाशिवाय पर्याय नाही. मला वेतन मिळाले तरच मी जगू शकते पुढे.
अं, उपोषण अं, सोडण्याचा काही मानस आहे का?
नाही सर, मी मला न्याय भेटल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही.
बरं, तुम्ही म्हणलाय लाडकी बहीण एक विषय काढला होता. तीन तीन अं, लाडके भाऊ आहेत, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, तीन तीन लाडके भाऊ असताना काय त्यांच्याकडून अपेक्षा काय तुम्हाला?
काही दिवाळीच्या
त्यांच्याकडनं अपेक्षा हेच आहे सर की आपण लाडकी बहीण योजना राबवतायत आणि एकीकडे एक लाडकी बहीण म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच महिला सर मुख्यमंत्री साहेबांच्या बहीण हा, बहीण मानतात.
बहीण मानताय, हा, ते बहीण मानतात.
मग ती सर असं म्हणजे बहीण मानून मुख्यमंत्र्याची बहीण, लाडकी बहीण ती उपाशी राहिले, दिवाळीच्या वेळेत उपाशी राहिले.
ही बहीण चार दिवस उपाशी बसली आणि ते बी दिवस भाऊबीज.
मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करते की जर आपण इथं येऊ शकतात तर यावं, नाहीतर मला ओवाळणीसाठी जिल्हाधिकारी साहेबांना सांगून मला न्याय द्यावा, तीच माझी मी ओवाळणी समजेल सर दिवाळीची,
अरे
बरं, एक एक
भाऊबीजेची.
नाही नाही, थांबा थांबा.
एक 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 मागणी आहे. उ- आप- तुमचे जे वेतन थकीत आहे त्याला वैयक्तिक एखादा व्यक्ती कारणीभूत आहे का, पूर्ण संस्था आहे का, प्रशासन कारणीभूत आहे?
त्याला संस्था आणि समाज कल्याण हे दोन लोक कारणीभूत आहेत सर माझे वेतन न मिळा मिळण्यासाठी.